ज्येष्ठ नागरिक रमले बालआनंद बाजारात, घेतला खाऊ पदार्थांचा आस्वाद. madha तालुक्यातील तडवळे येथील जिल्हा परिषदेच्या शाळेत आज बालआनंद बाजाराचं आयोजन करण्यात आलं होतं. या बालआनंद बाजारात गावातील ज्येष्ठ नागरिकांनी उपस्थिती लावत ज्येष्ठ नागरिक या बाजारात चांगलेच रमल्याचं चित्र पाहायला मिळालं. या बालआनंद बाजाराचं उद्घाटन गावातील ज्येष्ठ नागरिक हनुमंत परबत, सोपान कनेरे, मधुकर लोंढे, संपत कनेरे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून व फीत कापून करण्यात आलं. या बालआनंद बाजाराला ज्येष्ठ नागरिकांच्या उपस्थितीने व मुलांकडून या ज्येष्ठांनी प्रेमळ चौकशी करत माहिती घेत विविध पदार्थांची खरेदी केल्याने मुलांच्या चेहऱ्यावर प्रकटलेला बालानंद दिसून आला. यावेळी मुलांनी विक्रीसाठी आणलेला दालचा राईस, भेळ, वडापावचाही ज्येष्ठांनीही मग शाळेच्या कट्ट्यावर बसूनच आस्वाद घेतल्याचं चित्र दिसून आलं. जिल्हा परिषद शाळा तडवळे व अंगणवाडीतील लहान चिमुकल्यांनी या बालानंद बाजारात सहभाग घेत भाजीपाला, फळे, खाऊचे पदार्थ विक्रीसाठी आणले होते. या बालानंद बाजाराला गावातील ज्येष्ठांबरोबर महिला, तरुण वर्ग आदींनी हजेरी लावल्याने या बालानंद बाजारात तीन पिढ्या एकत्र आल्याचंही दिसून आलं. या बालानंद बाजारातून चांगलीच उलाढाल देखील झाली. या बालानंद बाजाराच्या यशस्वीतेसाठी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष विजयकुमार परबत सह शाळा व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य, शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती राजश्री वागज, सहशिक्षक विजयकुमार पाटील, दिनेश उरमोडे आणि केंद्रप्रमुख ताटे उपस्थित होते. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन प्रेस करा.